नमस्कार मित्रांनो, झुंजार न्यूज महाराष्ट्र आपल्या चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण म्हसवडमध्ये अजितदादा केवटे यांची गाठ घेण्यासाठी आलेला आहे. तर त्यांचा मुद्दा असा होता की दफनभूमी याच्यावरती अतिक्रमण केलेलं आहे. तर आपण त्यांना जाणून घेऊया नक्की भूमीवरती कोणी म्हणजे अं, ते जागा हक्काची आहे का मालकीची आहे का नगरपालिकेची आहे, तर आपण जाणून घेऊया. तर दादा, आपलं पहिलं झुंजार न्यूज महाराष्ट्र न्यूज चॅनलवरती आपलं पहिलं प्रथम नाव सांगा.
माझं नाव आजिनाथ लक्ष्मण केवटे.
तर दादा अं,
कैलास अशोक बोरे यांनी.
तुम्ही याच्या आता पॉईंट मानलेला आहे की दफनभूमी, तर द- दफनभूमी हे कुठं आहे?
हे म्हसवडमधील जे लिंगायत समाज आहे त्या लिंगायत समाजाची दफनभूमी आहे. त्यात तेली समाज, वाणी समाज, कुंभार समाज, जंगम समाज ह्या समाजाचा त्यात हे असतो. आणि या समाजाला जी दफनभूमी जिथं पुरलं जातं त्या जागेत जागेत गाळे वगैरे बांधलेत, ऊस लावतात आणि ज्या इतर शेजारी जी मळवी काढलेली आहे त्या मळवीत ते दफनभूमीसाठी पुरायला जागा पुरायला माणसं लावतात. ती जागा त्यांची नसून शासनाची आहे आणि शासनाच्या जागेत जबरदस्तीनं पुरायला लावण्याचं काम हा करत आहे. मला खंत वाटते की आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत म्हसवड नगरपालिकेच्या नावानं वाणी समाज, तेली समाज, कुंभार समाज, जंगम समाज याची दफनभूमी आहे. ती दफन विरकरवाडीला जो रोड जातो तिथं आहे. तिथं एका म्हणजे दोनशे दोनशे छत्तीस गट नंबर दोनशे छत्तीस मध्ये आठ गुंठा आणि दोनशे सदोतीस मध्ये सतरा गुंठा आहे. अशी पंचवीस गुंठाची जागा असताना देखील या समाजावरती अन्याय होत आहे, म्हणून मी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. कारण त्याचं असं आहे की त्या माणसाला पुरताना जर एखाद्या वेळी तर एखादा माणूस वैयक्तिक म्हणजे मृत्यू झाला तर त्यांना चावी ती कैलास बोरेकडे असते आणि ती मागाय गेल्यानंतर सुद्धा त्या माणसांना त्रास होतो. वाणी समाज असो, तेली समाज असो, कुंभार समाज असो, जंगम समाज, यासाठीच मी आंदोलन करणार आहे. माझे आंदोलन बावीस सात दोन हजार चोवीस पासून सुरू करणार आहे. त्याच मला या सर्व समाजातील लोकांनी येऊन सांगितलेलं आहे की मी तुम आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार आहे, येणार आहे. त्यांनी येऊ अगर नाही येऊ, मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून हे काम करणार आहे.
तर दादा, अं, तुम्ही नगरपालिकेला अर्ज वगैरे केला होता का?
मी नगरपालिका गेल्या गेल्या पाच महिन्यापूर्वीपासून अर्ज केलेला आहे. परत दुसऱ्यांदा अर्ज दिलेला आहे. गेल्या पाच महिन्यापासून मी शिवसाहेबांची म्हसवडमधील मुख्य अधिकाऱ्यांची गाठ घेत आहे. ते आज करतो उद्या करतो असे म्हणत आहे, म्हणून मला नाईलाजानं दुसऱ्यांदा निवेदन देऊन माझे बावीस बावीस सात दोन हजार चोवीस पासून बेमुदत आंदोलन आहे आणि हे माझे आंदोलन म्हसवड नगरपालिकेच्या पुढे आहे. माझे एकच मत आहे की त्यांची जी जागा आहे लिंगायत समाजाची ती आपल्या म्हसवड नगरपालिकेतल्या मुख्य अधिकारी साहेबांनी अक्वायर करावून त्यांना तिथे बोर्ड लावून द्यावा, तरच मी हे माझे आंदोलन सोडणार आहे.
तर अं, म्हणजे तुम्ही नगरपालिकेमध्ये अर्ज दिला होता, त्यावेळेस त्यावेळेस तुम्ही अर्ज दिला तर किती दिवसानं दिवसानंतर त्यांची प्रतिक्रिया आली का नाही अजून?
अजून मला त्यांची मी दोन वेळा गाठ घेतलेली आहे. त्यांनी मला मुख्य अधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे की मी करतो, परंतु तसं काय मला अजून जाणून आलेलं नाही. तर मला त्यांनी करू अगर ना करू, शेवट मी आंदोलनाला बसल्यानंतर मी त्यांना पर्याय सुद्धा समजून देणार नाही, कारण गेले पाच महिन्यापासून मी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. हे मी काय माझ्या पदर मी मी एक सामाजिक काम करतो, पदरमोडीने करतो. कुणी असं म्हणायची गरज सुद्धा नाही की पैसे मागितले मागितले काय काय वाप माझ्या विरोधात चुकीचा अपशब्द वापरण्याचं काम करत आहे, परंतु मला त्याचा निषेध करून मी माझं मी सामाजिक काम करणारच.
तर मित्रांनो, आता आपण दादांकडून जाणून घेतलंय. तर आपल्या झुंजार न्यूज महाराष्ट्र चॅनलवरती तर आपण काय मेसेज देऊ शकाल की आज तुम्ही आज आंदोलन करणार आहात?
मी शंभर टक्के आंदोलन करणार आहे आणि लिंगायत समाजाला न्याय मिळवून देणारच आहे.
तर त्या समाजात तुम्हाला पाठिंबा म्हणजे भेटलाय का कुठून? म्हणजे काय
मला नव्वद टक्के त्या समाजाचा पाठिंबा आहे, लिंगायत समाजाचा पाठिंबा नव्वद टक्के आहे.
म्हणजे तुम्हाला ते कोण असतील त्यांचे लिंगायत समाज अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा समाज ते त्यांचे संस्था असतील, तर तुमची भेट झाली का त्यांची?
हा माझी झालेला आहे. जे वाणी समाज असो, तेली समाज असो, कुंभार समाज असो, जंगम समाज असो, प्रत्येकाची प्रत्येकाने माझी गाठ घेऊन मला सांगितलेलं आहे की आम्ही आंदोलनास येणार आहे, आम्हाला ज्या अडचणी आहेत त्या तुम्ही सॉल्व्ह करू शकता, दुसरं कोणी सॉल्व्ह करू शकत नाही. आणि मला त्याच्यामुळे अजून म्हणजे उल्हास वाटतो की आपण हे केलंच पाहिजे आणि मी करणारच आहे.
तर मित्रांनो, आता आपण त्यांचा मुद्दा ऐकून घेतला. तर आपल्या झुंजार न्यूज महाराष्ट्रावरती दादांचं व त्यांचं सहकाऱ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. धन्यवाद.